बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं सद्भावना दिनानिमित्त आयोजित विस्तारित कार्यकारिणी बैठक पार पडली. ही बैठक जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीनं विशेष अभिवादन केले. यावेळी जिल्हाभरातील काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. या बैठकीत अनेक कार्यकर्त्यांच्या नव्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह ग्रामीण भागातील विविध प्रश्न तसेच वाढत्या वोटचोरीच्या घटनांवर चर्चा करण्यात आली. या समस्यांबाबत जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी काँग्रेसकडून मोर्चाचं आयोजन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी काँग्रेस सदैव सज्ज असून बुलढाणा जिल्ह्यातील प्रश्नांवर लवकरच मोठा मोर्चा काढण्यात येणार आहे, असं या बैठकीत स्पष्ट करण्यात आले आहे. बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या विस्तारित कार्यकारिणी बैठकीतून पुढील आंदोलनाचा निर्णय घेण्यात आलाय. आगामी काळात काँग्रेसचं हे आंदोलन किती प्रभावी ठरतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. राजीव गांधी जयंतीनिमित्त काँग्रेस कार्यकारिणी बैठक, शेतकरी कर्जमाफी व ओटचोरी विरोधात काँग्रेसच्या वतीनं मोर्चाचं आयोजन आणि चर्चा करण्यात आली.
जर तिथं व्यवस्थित बसलेलं असलं तर ते शेतकरी, सर्वसामान्य, महिला, युवक, आदिवासी, मागासवर्गीयापासून अल्पसंख्याकांपासून सगळ्यांसाठी काम करणारं सरकार असते. आधी महत्वाची असते ती आपली घटना, आपलं संविधान, आपली लोकशाही. आणि मला वाटतं अनेकांनी मागून असं केलं म्हणजे दोन्ही विषयावर घ्या म्हणून सांगितलं, तर मला वाटतं वोट चोरी आणि त्या वोट चोरीमध्येच शेतकरी असा आपण समाविष्ट करून कशा पद्धतीने घेता येतो बघू. आज एक राहुल गांधीजींची एक पोस्ट आली, मला खूप आवडली. अत्यंत वास्तववादी, अत्यंत सत्य दोन ओळीत त्यांनी मांडलं. ती ओळ अशी होती, मी शब्द विसरलो पण मी त्याचा अर्थ सांगतो त्या ओळीचा, की सरकार माझ्या नाही, म्हणजे राहुल गांधींच्या नाही, जनतेच्या मागं लागलेलं आहे, मी तर फक्त मध्ये आहे. म्हणजे मी सरकार जे जनतेला त्रास द्यायचा विचार करतंय, जनतेच्या पाठीमागं जोरात लागलंय, मी मध्ये आलोय, मी जनतेच्या बाजूने उभा राहतोय आणि म्हणून मला त्रास देत आहेत. हे सरकार जनतेला लुटणारं सरकार आहे. शेतकरी, सर्वसामान्य यांची गळचेपी करणारे सरकार आहे. सर्वसामान्यांपेक्षा अदानी अंबानी सारखे जे उद्योगपती आहेत त्यांचं हित साधणार आहे सरकार आहे. आणि म्हणून जे त्यांच्या स्वार्थाच्या, जे त्यांना भ्रष्टाचार करायचा आहे, जे त्यांना पैसा खायचा आहे, त्याच्यामध्ये जे जे येतील त्या सगळ्यांना हे त्रास देत आहेत. त्या सगळ्यांच्या प्रेमामुळं ती येते आणि त्यामुळं मी कामाला लागलोय. आज मुद्दाम सुरुवात करायची म्हटलं पक्षाच्या कामापासून, म्हणून जिल्ह्याची बैठक विस्तारित कार्यकारिणीची आपण लावली आहे. काल परवाच प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा यांच्यासोबत माझी चर्चा झाली, श्यामभाऊंची पण त्यांच्यासोबत चर्चा झाली आणि येत्या काळामध्ये या आठ पंधरा दिवसामध्ये जिल्ह्यामध्ये एक मोठा मोर्चा आपल्याला काढायचा आहे. तर हा मोर्चा आम्ही विचार करतो तो दोन विषयावर निघू शकतो. एक तर कर्जमाफीच्या विषयावर, शेतकऱ्याची मदत असेल, कर्जमाफी असेल, सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये, पीक विमा असेल, होमी आळीची मदत असेल वगैरे वगैरे. म्हणजे शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या दृष्टिकोनातून एक मोर्चा, किंवा सध्या राहुलजी गांधी ज्या विषयावर संपूर्ण देश ढवळून काढत आहे त्या वोट चोरीच्या विषयावर, या दोन पैकी एका विषयावर आपला मोर्चा होऊ शकतो. तुमचं काय मत आहे, कोणत्या विषयावर आपण मोर्चा घेतला पाहिजे? दोन्ही विषय अत्यंत ज्वलंत आहेत, दोन्ही विषय महत्वाचे आहेत, पण पहिला एक विषय, पहिला एक मोर्चा मग मला वाटतं की वोट चोरी जर रोखल्या गेली, सांगत असतील ते जाऊ द्या, जनता आपली देव आहे, त्यामुळे जनतेच्या अडीअडचणी सुखादुःखात आपण सहभागी झालंच पाहिजे. आणि त्याच्यामुळं चला मी पण कामाला लागलोय. मला आठवतं आमचे एक पदाधिकारी आहेत आणि त्यांची पण डॉक्टर साहेब एन्जिओप्लास्टी झाली आणि एन्जिओप्लास्टी झाल्यानंतर सहा महिने ते घरी बसून होते, घरी पण नाही, बुलढाण्याला त्यांनी एक फ्लॅट भाड्याने घेतला, तिथं जाऊन सहा महिने राहिले एन्जिओप्लास्टी झाल्यानंतर. पण मलाही त्यांनी सांगितलं की तुम्ही भाऊ, मी तर सहाच महिने केलं, तुम्ही तर माझ्यापेक्षा जास्त दिवस आराम करा.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.